हिच्या निथळ पाण्याप्रमाणेच तिने आपलं प्रेम या कर्जतवर वाहिलं आणि हिच्याच कुशीत आपलं कर्जत एवढं प्रचंड विस्तारलं. ही उल्हास नदी म्हणजे कर्जत शहराचा एक अविभाज्य भाग. माथेरान आणि भीमाशंकर या डोंगर भागांमध्ये पडणारं पावसाचं पाणी अरबी समुद्राकडे वाहून नेणारी ही एकमेव नदी आहे. लोणावळ्याच्या तुंगारली गावातून हिचा प्रवास सुरू होतो. हेच हिचे उगमस्थान. तिच्या या प्रवासात तिला साथ देणारी पहिली नदी म्हणजे राजमाची आणि दुसरी कातलधरा. या नदीचा इतिहास फार वैभवशाली आहे. कल्याणला याच नदीच्या मुखाशी शिवरायांनी स्वराज्याचे पहिले आरमार उभारले व दुर्गाडी किल्ल्याची पायाभरणी केली. अप्रतिम स्थापत्य शैलीतील कोंढाणे लेणी याच नदीच्या काठावर आहे. सुमारे दोन अडीचशे वर्षापूर्वी या नदीच्या सुंदरतेची भुरळ पेशव्यांनाही पडली, म्हणून त्यांनी याच नदीच्या किनारी दहिवली हे गाव वसवले व तेथेच वास्तव्यही केले. आज आपल्या कर्जतला जो काही ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे त्याची नाळ कुठे ना कुठे या नदीशी जोडली जाते, ही गोष्ट अमान्य करून चालणार नाही. ज्या नदीची दखल पुराणातील दस्तावेज रघुवंशातही घेतली गेली ती आपल्या कर्जतमधून वाहते, हे आपण आपले भाग्य मानले पाहिजे व ती कशी निर्मळ ठेवता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण नदी वाहून नाही जात, ती वाहत राहते, वाहत राहते, वाहत राहते.